sayyadnagar hadapsar येथील अन्सारी कुटुंबावरती काळाचा घाला. भुशी धरण परिसरात वाहून गेल्याने तीन मुलीसह महिला दगावली, एक जण बेपत्ता. भुशी धरणामागील धबधब्याच्या प्रवाहात वाहून गेल्याने hadapsarमधील 5 जणांपैकी चौघींचा मृत्यू झाला आहे, तर एक जण बेपत्ता आहे. सर्वजण एकाच परिवारातील असून ही दुःखद घटना रविवारी दुपारी 12:30च्या सुमारास घडली. शाहिस्ता अन्सारी, अमिना सलमान उर्फ आदिल अन्सारी, मारिया अन्सारी, उमेरा सलमान उर्फ आदिल अन्सारी अशी मृतांची नावे आहेत, तर अदनान अन्सारी हा बेपत्ता असल्याचे कळत आहे. अंधार पडल्याने बचावकार्य थांबवण्यात आले होते. धरण भरल्याच्या पहिल्याच दिवशी ही दुःखद घटना घडली. लोणावळा परिसरात शुक्रवारी व शनिवारी झालेल्या जोरदार पावसामुळे पर्यटकांचे पसंतीचे केंद्र असलेले भुशी धरण ओव्हरफ्लो झाले. धरणाच्या पाठीमागे धबधबा आहे. या ठिकाणी पर्यटक जात नाहीत. रविवारी hadapsarमधील अन्सारी कुटुंब वर्षाविहारासाठी येथे आले होते. दुपारी पाण्यात भिजण्याचा आनंद घेत होते. धरणाच्या पाणलोट क्षेत्रात जोरदार पाऊस सुरू होता, याची अन्सारी कुटुंबीयांस कल्पना नव्हती. दरम्यान पाण्याचा अचानक लोंढा आल्याने 5 जण वाहून गेले. एकमेकांना वाचविण्याचा प्रयत्न केला, मात्र यश आले नाही. कुटुंबातील वाहून जाणाऱ्या अन्य तिघांनी आपला जीव वाचवला. घटनेची माहिती मिळताच लोणावळा शहर पोलीस, शिवदुर्ग मित्र लोणावळा, वन्यजीव रक्षक मावळ संस्थानच्या सदस्यांसह INS Shivaji केंद्राच्या जवानांनी घटनास्थळी धाव घेत बचावकार्य सुरू केले. दुपारी 4:15च्या सुमारास शाहिस्ता अन्सारी, अमिमा अन्सारी, मारिया व उमेरा अन्सारी यांचे मृतदेह शिवदुर्गच्या बचाव पथकांना आढळून आले, तर अदनान बेपत्ता आहे. INS Shivaji केंद्राच्या स्कुबा डायव्हिंग जवानांनी पाण्याच्या तळाशी मृतदेहाचा शोध घेतला. पाणी पातळीत सातत्याने वाढ होत असल्याने त्याचा मृतदेह आढळला नाही. अंधार पडल्याने बचावकार्य थांबवण्यात आले. सोमवारी आज पुन्हा शोधकार्य सुरू करण्यात येईल असे लोणावळा शहरचे पोलीस निरीक्षक सुहास जगताप यांनी सांगितले. अत्यंत दुःखद घटना आहे. डोळ्यादेखत 5 जण गेले वाहून. पाण्याचा प्रवाह वाढल्याने अन्सारी परिवारातील 5 जण वाहून गेले. सदस्यांनी एकमेकांना वाचवण्याचा प्रयत्न केला, मात्र ते निष्फळ ठरले. दुर्दैवाने 3 मुलींसह एका महिलेचा यात मृत्यू झाला आहे. या घटनेमुळे hadapsar च्या sayyadnagar मधील अन्सारी कुटुंबियावरती दुःखाचा डोंगर कोसळला आहे. तरी यूट्यूब चॅनल म्हणून आपण सर्व अशा पर्यटनस्थळी जाणाऱ्या वर्षाविहाराच्या निमित्ताने सर्व पर्यटकांना आवाहन करतो की सध्या पाण्यात बुडून दुर्दैवी मृत्यू होण्याच्या घटनांचा आलेख वाढत आहे. अतिउत्साहामुळे तरुणाई अविचाराचा बळी ठरत आहेत. पावसाळ्यात पर्यटन घेताना काळजी घेणे आवश्यक आहे. पावसाळ्यात पर्यटन स्थळावर काळजी घेतली नाही तर अपघात होण्याची शक्यता असते. हे अपघात काही वेळा मानवी चुकांमुळे तर काही वेळा नैसर्गिक आपत्तीमुळे होतात. अनोळखी ठिकाणं जाताना माहिती घ्या किंवा माहितीगार व्यक्तीला बरोबर न्या. प्रथमोपचाराचे साहित्य बरोबर ठेवा. पावसाचा अंदाज पाहूनच ट्रेकचे नियोजन करा. पाण्यात उतरणे टाळा. मद्यपान टाळा. मदत पथक, पोलीस, स्थानिकांचे संपर्क क्रमांक बरोबर ठेवा. धुक्यात वावरताना सावधानता बाळगा. शेवाळलेल्या जागा, पायऱ्यांवर जपून चाला. अवघड ठिकाणी फोटो किंवा सेल्फी घेणे टाळा. पर्यटनस्थळी हुल्लडबाजी, स्टंटबाजी, अतिउत्साह, साहस टाळा. फिरण्यासाठी लोणावळा येथे गेलेल्या sayyadnagar मधील एका कुटुंबावर काळाने घाला घातला. 4 जण पाण्यात बुडून मृत्यू पावले. सर्वजण hadapsar भागातील sayyadnagar गल्ली नंबर 21 मधील रहिवासी आहेत. या घटनेने sayyadnagar शोकाकुल झाले आहे. घटनेत 3 लहान मुलांचा मृत्यू झाल्याने नागरिकांकडून हळहळ व्यक्त होत आहे. येथील सलमान अन्सारी यांच्या मेहुण्याचे गुरुवारी 27 लग्नकार्य पार पडले. या लग्नासाठी सर्व नातेवाईक एकत्र आले होते. रविवारी 30 तारखेला सुट्टीचा दिवस असल्याने फिरण्यासाठी ते लोणावळा येथे सकाळीच गेले होते. पाण्यात भिजण्यासाठी, आनंद घेण्यासाठी ते उतरले. त्यावेळेस पाणी कमी होते. काही वेळातच पाणी वाढले, मात्र त्यांना पाण्याचा अंदाज आला नाही. एकमेकाला धरून ते काही वेळ मदतीसाठी उभे होते. पाण्याच्या प्रवाहाचा जोर वाढल्याने ते पाण्यात पडले आणि काही क्षणातच वाहत गेले. तेथे असलेल्या नागरिकांनी झाडांच्या फांद्या टाकून त्यांना वाचवण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांना यश आले नाही. सलमान अन्सारी हे येथील मशिदीत मौलाना आहेत. मृतांमधील शाहिस्ता अन्सारी या त्यांच्या मेहुणी आहेत, तर अमीना अन्सारी, मरिया अन्सारी, उमेदा अन्सारी या तिन्ही शाहिस्ता यांच्या मुली आहेत. अन्सारी कुटुंबियाच्या दुःखामध्ये आपण यूट्यूब चॅनल म्हणून सामील आहोत.